Sindhudurg जिल्ह्यातील राज्य महामार्गांची परिस्थिती जर पाहिली तर अनेक ठिकाणी खड्डेमय परिस्थिती पाहायला मिळते. ग्रामीण भागातील रस्ते देखील खड्डेमय परिस्थितीमध्ये पाहायला मिळतात. अनेक ठिकाणी वाहन चालकांना खड्ड्यांचा जो सामना आहे तो मात्र करताना पाहायला मिळतो. मी सध्या जो उभा आहे कोल्हापूर कणकवली ह्या राज्य मार्गावरती उभा आहे आणि ह्या राज्यमार्गाची परिस्थिती जर पाहिला तर मात्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले पाहायला मिळतात. सध्या ह्या महामार्गाचं पुढचं जे काम आहे ते मात्र नूतनीकरणाचं काम जे आहे मात्र हायवे प्राधिकरणाकडून सुरू आहे, पण मात्र याचा पुढचा जो काम जे आहे मात्र अलीकडचं जे काम आहे ते मात्र पूर्णपणे ह्या रस्त्यावरती खड्डे पडलेले पाहायला मिळतात. दुचाकी स्वारांना मात्र याचा सामना जो आहे मात्र खड्ड्यांचा करावा लागतो. अनेक दुचाकी स्वार मात्र घसरून अनेकांचा अपघात देखील झालेला पाहायला मिळतो. गेले दोन ते तीन महिन्यामध्ये या अशाच प्रकारे खड्डे पडलेल्या रस्त्यांवरती तीन महिलांना आतापर्यंत जीव गमवावा लागला. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने या ठिकाणी गांभीर्याने लक्ष देऊन सध्या या राज्यमार्गांची परिस्थिती जर पाहिली तर याकडे गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे. सध्या मी ह्या जर पाहू शकता की कशा प्रकारे खड्डे जे आहेत ते मोठे मोठे खड्डे या ठिकाणी पडलेले आहेत सध्या, पण मात्र या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभाग सध्या झोपलेल्या अवस्थेमध्ये सध्या पाहायला मिळते. त्यामुळे कोणत्याही प्रकारचं लक्षच आहे ते मात्र देताना पाहायला मिळत नाही. आपण जर पाहिलं तर ते हा जो रस्ता आहे ह्या रस्त्याला पूर्णपणे खड्डे आहेत आणि मात्र याकडे सार्वजनिक बांधकाम कधी लक्ष देणार याकडे सुद्धा मात्र सर्वांचं लक्ष वाहन चालकांचं लागून राहिलेलं पाहायला मिळत आहे. Anant Patade, T V nine Marathi, Sindhudurg.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.